आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंगळवाडे परिसरात लाडक्या बाप्पाला हर्ष उल्हासात निरोप. मागील 10 दिवसापासून गणरायाचे ठिकठिकाणी मूर्ती विराजमान करण्यात आली. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात सुद्धा मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. दरवर्षी सुद्धा साजरा करण्यात येतो. याच अनुषंगाने पिंगळवाडे व परिसरात मोठ्या आनंदात सलग 10 दिवस गणरायाचे आगमन झाले. यात सकाळ संध्याकाळ आरती, रोज सायंकाळी ठिकठिकाणी दानशूर व्यक्तींकडून अन्नदान देण्यात येत होते. रात्री उशिरापर्यंत डीजेच्या तालावर ताल धरत तरुणाई या आनंद उत्सवात आनंद साजरा करत होती. परंतु रूढी परंपरेनुसार 10 दिवसाच्या उत्सवानंतर 10व्या दिवशी अर्थात शेवटच्या अनंत चतुर्थीच्या दिवशी लाडक्या बाप्पाला निरोप देण्याची प्रथा आहे. या अनुषंगाने पिंगळवाडे येथील रामराज्य प्रतिष्ठान मित्रमंडळ, गणराज प्रतिष्ठान मित्रमंडळ, एकलव्य मित्रमंडळ, गणेश मित्रमंडळ, देवडी शिवार मित्रमंडळ, त्रिमूर्ती गणेश मित्रमंडळ यांनी सुद्धा लाडक्या बाप्पाला निरोप दिला. सकाळपासूनच कार्यकर्त्यांची, मंडळाच्या आबालवृद्धांची धावपळ बघावयास मिळाली. यात सकाळी संध्याकाळ आरती, दुपारी सत्यनारायण पूजा झाल्यानंतर महाप्रसाद दानशूर व्यक्तींकडून देण्यात आला. तसेच दुपारी 3 नंतर विविध मंडळांनी आपापल्या गणरायाला निरोप देण्यासाठी ट्रॅक्टरमध्ये भव्य आरसाने सजवण्यात आली. संबळ बँड पथक डीजेच्या तालावर ताल धरत तरुणाई थिरकत होती. यात आबालवृद्धांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या वर्षाची विशेष बाब, सर्व मंडळाने या लाडक्या बाप्पाला निरोप देताना महिला वर्गाचा सहभाग लक्षणीय दिसून आला. अगदी साध्या पद्धतीने बहुतांश मंडळांनी विसर्जन मिरवणूक साजरी केली. गावालाच लागून असणारे करंजाडी नदी, या नदीत असलेले सिमेंट प्लग बंधारा, या बंधाऱ्यात व बहुतांश मंडळांनी आपल्या लाडक्या बाप्पाला विसर्जित केले व आनंदोत्सव साजरा केला. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे, पिंगळवाडे.